Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज नगर पोलिसांतर्फे आम्ही एक डेमो आयोजित केलेला होता की टेररिस्ट होस्टेज सिच्युएशन, ज्यावेळेस टेररिस्ट अटॅक होतो आणि सामान्य लोकांना किंवा इतर कुणालाही होस्टेज ठेवलं जातं आणि ते वेगवेगळ्या डिमांड करत असतात, अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर ती कशी हँडल केली पाहिजे या संदर्भात हा डेमो होता. याच्यामध्ये आमचे QRT होती, RCP होते, लोकल सगळे 5 पोलीस स्टेशन होते, आमचे सगळे DYSP आणि रेल्वे RPF आणि GRPF याचे सगळे अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग घेतलेला आहे आणि हा डेमो आम्ही यशस्वीरित्या आपल्या अहमदनगर रेल्वे स्टेशनला पार पाडलेला आहे. Thank you.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.